चला चला पटकन झालं.
आलं का? लिंक शेअर करा मग. हो, माल येते. 64 रुपये. करा ना.
63 रुपये, 63.5, 63.5,
तसंच.
64 रुपये, 64.5, 64.5, आ गए आ गए असलम भाई, 66.5.
नंतर पाच मला एकाचा म्हणला.
60 रुपये, 60 रुपये, 63 रुपये,
63 रुपये, 63.5 रुपये.
63.5 मंगल भाऊ.
64 रुपये.
राम भाऊ 64,
64.5 रुपये.
65 रुपये, 65.5,
65.
लिया तुमने लिए ओ असलम भाई, ये बोलते हमने लिए मंगल भाई.
तुम्हाला का भाव मिळाला?
आम्ही बाळापूरचे आहेत.
बाळापूर आले. का भाव गेला?
66 रुपये.
मिरची क्वालिटी.
एकदम छान 66 रुपये भाव मिळाला. तरी पण कालच्या वेळेस जवळजवळ 10-15 रुपये कमी. काल जवळ 82 रुपये किलो होता, बरोबर?
हो.
90, जवळजवळ 20 मायनस
हा, 82. हा, मायनस मध्ये.
चुकीचा होईल मग 5 रुपये घालतो मला.
समाधान होऊ शकतो, म्हणजे जो भाव जो मिळाला तेवढं समाधान.
आणि मग काय इलाज आहे मग त्याला? हा, मग समाधानी म्हणावंच लागेल आता.
एखादा रुपया कमी कर, 2 रुपये.
ठीक आहे, जो काय भाव गेला त्या ठिकाणी शेतकरी समाधानच मानतील, समाधान कधीच नाराज होत नाही. हे आहेत आपले गोळेगाव मिरची बाजार. ये अपने अजंता न्यूज लाइव, इनको भी फॉलो कर लो इंस्टाग्राम, यूट्यूब पे. ये MH Maharashtra news Sanjay यांना पण लाईक सबस्क्राईब करा यांच्या चॅनलवरती. हे आपण गोळेगाव मिरची बाजार या ठिकाणी लाईव्ह आहोत. आज जवळजवळ 66-65 मिरची या ठिकाणी मिळालेली आहे सर्व शेतकऱ्यांना.
शेतकरी मोठे.
हा का? हे शेतकरी म्हणून ओळख निर्माण झाली. ट्रॅक्टर स्वतःच स्वतः शेतीमाल या ठिकाणी घेऊन आलेत.
ऐका को लाईव्ह किती झाली? काहीच नाही.
जवळजवळ मिरची बाजार आता संपत आलेले आहे.
गोरख शेठ है, पिकोडोर शिमला ज्वेलरी, गोरख गोरख पिकोडोर शिमला. ये जो है गोरख सेठ है, पिकोडोर शिमला ज्वेलरी, इनका ये खरीद करते यहाँ पे.
आज मिरची मार्केट बाजार गोळेगाव या ठिकाणी का सुरुवातपासून तर शेवटपर्यंत का भाव गेला, चढ उतार काय पाहायला मिळाला ते सर्व?
आज सरळ सर 65 रुपये बाजार पहिले झाले, 65 67, आता 60 5 60 62 रुपये असे चालू झाले. बंगाल बंद उद्या असल्यामुळं बॉर्डर, त्यामुळं.
जवळजवळ शेतकरी कुठून कुठून येतात या ठिकाणी गोळेगाव?
या ठिकाणी इकडं डायरेक्ट मुर्डेश्वर, आमठाणा, इकडं खानदेश, फुलंब्री आणि पिंपळगावच्या आजूबाजू.
ते तुम्ही जे व्यापारी मिरची खरेदी करता, हा माल कुठे कुठे सप्लाय होतो?
बंगाल, कलकत्ता.
म्हणजे इतर राज्यामध्ये, इतर राज्यामध्ये
हा, बाहेर स्टेटमध्ये माल जातो इथून.
ठीक आहे, आपलं आत्ताच मिरची बाजार संपलेला आहे. सर्व शेतकरी आपापले घेऊन काट्यावरती गेलेले आहेत. थांबूया आपण याच ठिकाणी.
हो, फोटो घ्यायचे.
थांबूया या ठिकाणी आपण. धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
हे पा.